नमस्कार मंडळी, तर हे पहा तुम्ही पाहू शकता पातेलं आपलं आतून किती असं खराब झालेलं आहे आणि वरूनही तुम्ही पाहू शकता असं पाण्याचे डाग पडलेले आहेत. पाण्यामध्ये जे क्षार असतं त्याचं असं डाग पडले जातात आणि असं भांडं खराब होतं आपलं. यापेक्षाही जर तुमचं भांडं जास्त खराब असेल तरीसुद्धा ते निघलं जातं. तर तुम्हाला ते मी अशी खास अशी ट्रिक दिलेली आहे. तर सुरुवातीला आपण लिक्विड तयार करून घेऊया. तर एका वाटीमध्ये एक चमचा मीठ, अर्धा चमचा बेकिंग सोडा आणि थोडंसं विनेगर टाकून घेऊयात. विनेगर नसेल तर तुम्ही लिंबूही पिळून घेऊ शकता. आणि आता हे सर्व लिक्विड तयार केलेलं आपण पातेल्याला लावून व्यवस्थित घ्यायचं आहे. तयार केलेलं लिक्विड लावत असताना आपल्याला सर्व बाजूने असं घासणीच्या सहाय्यानं चोळून घ्यायचं आहे. सुरुवातीला या पद्धतीने थोडंसं जोर द्यायचं आहे चोळत असताना. आपल्याला भांडी कशी घासतो सेम तसं. आणि या ठिकाणी तुम्ही स्टीलची बादली किंवा कळशी याच पद्धतीने घासून घेऊ शकता. तर हे पहा, सर्व बाजूनी लावून घ्यायचं आणि असं चोळून घ्यायचं आपल्याला. पंधरा मिनिटात आपलं पातेलं स्वच्छ होतं, जास्त वेळ लागत नाही. पातेलं जर जास्त खराब असेल तर थोडा वेळ जास्त लागू शकतो. हे पहा, बाहेरून आपण व्यवस्थित असं चोळून घेऊयात. बाहेर जास्त डाग पडलेले नाहीत, पण जे थोडेफार पडलेले आहेत तर तेही आपण छान असे घासून घेणार आहोत. तर हे पहा या पद्धतीने. आणि आता वरून थोडंसं आपल्याला इथे कपडे धुण्याचा जी पावडर असते ती टाकून घ्यायची आहे, वॉशिंग पावडर कोणती असो. आणि आता छान असं चोळून घ्यायचं आपल्याला. हे पहा, दोन ते तीन मिनटं असं सर्व बाजूने व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे पातेल्याला. आणि पंधरा ते वीस मिनटं हे पातेलं असंच ठेवून द्यायचं आहे, त्यामुळे पटकन निघलं जातं. तर हे पहा, वीस मिनटं झालेली आहेत आणि आता आपल्याला पातेलं ताराच्या घासणीनं असं घासून घ्यायचं आहे. आतील जे थोडेफार जे डाग आहेत तेही पूर्ण निघतात व्यवस्थित. हे पहा, या पद्धतीने थोडंसं जास्त जोर द्यावा लागतो, जास्त डाग असतील तर. हे पहा,
पातेलं आपल्याला असं आतून बाहेरून व्यवस्थित घासून घ्यायचं आहे आणि दोन ते तीन पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचं. हे पहा या पद्धतीने. आणि ताराच्या घासणीनं सुद्धा आपल्याला असं जोर देऊन घासायचं आहे. आणि धुवून घेतल्यानंतर आतून पाहूयात आपण, जे फार असं कुठेतरी थोडाफार जे डाग राहतो तर चाकूच्या साहाय्याने किंवा असं चमच्याच्या साहाय्यानं हा डाग आपल्याला असं काढून घ्यायचा आहे. काही डाग आपले हे जास्त दिवसाचे असतात, कठीण असतात, ते लवकर निघत नाही. तर या पद्धतीने आपल्याला असे काढून घ्यायचे आहेत आणि पातेलं स्वच्छ धुवून घेऊयात आपण. आणि आता सर्वात शेवटी आपल्याला इथे पातेल्याला छान अशी शाईन येण्यासाठी इथे मी थोडंसं कोलगेट घेतलेलं आहे आणि आता सर्व बाजूने आपल्याला पातेलं व्यवस्थित घासून घ्यायचं आहे, त्यामुळे पातेल्याला छान अशी चकाकी येते. तर हे पहा, या पद्धतीने घासून घेऊयात. आणि आता तुम्हाला पातेलं दावते, तर पातेलं आपलं किती असं स्वच्छ निघलेलं आहे. तर हे पहा, तर या पद्धतीने तुमच्या घरातील कोणतीही स्टीलची भांडी असू द्या तर या पद्धतीने घासून पहा. आणि मी बनवलेला आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला तर फ्रेंड्स अँड फॅमिलीबरोबर नक्की शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा हो आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.